परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 13 September. साधनांच्या समन्वयाने समाधान. प्रत्येक साधकाचे मुख्य ध्येय आत्मदर्शन हे असते. आत्मदर्शनासाठी मार्गक्रमण करत असताना चोहोबाजूंनी साधनेचे रान उठवायला लागते. साधनेमध्ये ध्यान, नाम, पूजा यांचा समावेश आहे. गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध आदी ग्रंथांचे वाचन, चिंतन, मनन, आळंदी पंढरी यासारख्या तीर्थयात्रा आणि महत्त्वाचे म्हणजे कर्मांचा समावेश आहे. कर्म म्हणजे प्राप्त कर्तव्य कर्म, नियत किंवा विहित कर्म. भगवंतांच्या भाषेत सांगायचे तर यज्ञार्थात कर्म. अशा यज्ञभावनेने केलेल्या कर्तव्य कर्मांचा आत्मदर्शनासाठी निश्चित उपयोग होतो. कर्मांचे पावित्र्य जपण्याचा आणि आत्मज्ञानाचा संबंध आहे. कर्मांनी चित्तशुद्धी व्हावी असे अभिप्रेत आहे आणि सुयोग्य पद्धतीने कर्मांचे आचरण घडले तर चित्तशुद्धी घडतेच. कर्मांच्या बाबतीत सावध राहावे, कारण जी कर्मे स्वार्थाकरता, वारेमाप उपभोगाकरता, दुसऱ्याला लुबाडण्याकरता केली जातात, अशा कर्मांनी चित्त मलिन होते. अशी कर्मे आत्मदर्शनाच्या आड येतात. साधनेमध्ये समावेश असलेली ध्यान, नाम, सद्ग्रंथांचे वाचन, पूजादी कर्मे देखील उत्तम प्रकारे सांभाळावीत. समर्थ म्हणतात, ध्यान धरिते ते कोण, ध्यानी आठवते ते कोण. ध्यान हे समजून करावे. आरशात दिसणारा देह अहंकारयुक्त व्यक्ती ध्यानाला बसली आहे की देहाच्या आत असणारा शुद्ध जाणीव स्वरूप ध्यानाला बसला आहे, हे समजून ध्यानाला बसणे गरजेचे आहे. ध्यानाला जो बसतो तो देह, मन, बुद्धी नाही, तो मुळातच अविनाशी, निर्गुण असा आत्मरूप आहे. याची स्पष्ट कल्पना ध्यात्याला असावी. ध्यानात तो कुणाला प्राप्त करण्याची इच्छा धरतो आहे? ध्यानामध्ये ज्याला प्राप्त व्हायचे तो निर्गुण निराकार परमात्मा आहे. हे विश्व नव्हते तेव्हा जो होता आणि विश्व झाल्यावरही तो नाहीसा होत नाही, अशा देवाचे, परमात्म्याचे ध्यान धरायचे आहे. पुढे समर्थ म्हणतात, दोन्हीमध्ये अनन्य लक्षण असले पाहिजे.
ध्यानाला बसलेला आणि ध्येय स्वरूप परमात्मा यांच्यात आधीच सामरस्य आहे, एकरूपता आहे. जीवो ब्रह्मैव नापरः हे ध्यानाच्या प्रारंभीच ओळखून ध्यानाला बसावे. बुद्धीने, मनाने, तर्काने, विचाराने का होईना हे ऐक्य माहीत असावे. मग नंतर जशी जशी विचारशून्यता लाभेल तसे परमात्म्याशी ऐक्य सहजच आहे याची अनुभूती घ्यावी. नामस्मरण देखील समजून करावे. आपण परमात्म्याचे नाम घेतो आहोत आणि आपल्या अंतर्यामी जी स्फूर्ती किंवा प्रेरणा आहे ती परमात्म्याची आहे असे लक्षात घेऊन मोठ्या आवडीने, प्रेमाने नाम घ्यावे. असे समजून नाम घेतल्याने साधक प्रत्येक नामाबरोबर परमात्मभावाने संस्कारित होतो. त्याला परमात्म्याचे आतून स्मरण होते. स्वतःला विसरून तो परमात्मभावाशी एकरूपता साधतो. पूजा करतानाही समोर केवळ प्रतिमा नाहीत तर प्रत्यक्ष परमात्मा सद्गुरू विराजमान आहेत अशा भावनेने पूर्ण शरणागत होऊन प्रेमाने पूजा करावी. सद्ग्रंथांचे वाचन, चिंतन, त्यातील अर्थ समजून घेत मननपूर्वक करावे. थोडे करावे पण मनापासून करावे. असे केले तर प्रत्येक ध्यान नामाच्या बैठकीत समाधान मिळेल. कर्म करताना, पूजा करताना, ज्ञानेश्वरी वाचताना, आळंदी पंढरी तीर्थयात्रा करताना समाधान लाभेल. जीवन समाधानाने भरून जाईल. जीवन सफल संपन्न होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.